मॉर्निंग. हा आजचा आमचा ब्रेकफास्ट आहे आजचा. मॉर्निंग. हा आजचा आमचा ब्रेकफास्ट आहे आजचा. हाय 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 हाय.
हाय.
चला खाऊया. ताव मारताय ताव. हा बघा वडा सांबार.
कोणाला दाखवते?
मला स्वतःला. लवेश कसं आहे? लवेश कसं आहे? अरे कसं आहे?
अप्रतिम नाश्ता. जर तुम्हाला पंढरपूरमध्ये येऊन नाश्ता करायचा असेल तर इकडे नक्की या.
इकडे कुठे माहित आहे?
माहिती नाही कुठे.
बसले खायला माहित नाही आणि इथे कॉन्फिडन्स लेवल बघा इकडे.
नाव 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 आम्हाला नाव तुम्हाला माझी मैत्रीण सांगेल.
वा,
हॉटेल भारत भवन.
एकदा तुम्ही इथे येऊन नाश्ता करा.
हॉटेल भारत भवन मध्ये येऊन नाश्ता करा, जे मंदिराच्या जवळच आहे.
यस,
अप्रतिम नाश्ता मिळतो.
धन्यवाद माऊली, धन्यवाद. रामकृष्ण हरी मित्रांनो, आता हा आजचा आमचा सेक सेकंड डे आहे, दुसरा दिवस आहे आणि आम्ही लोक चाललो आहे इथून अक्कलकोटला. आता आम्ही निघालो आहे सगळी तयारी वगैरे करून अक्कलकोटसाठी. आणि आम्ही नाश्ता वगैरे पण सगळं करून आलो. कुठे केलेला नाश्ता आणि काय काय खाल्लं हे तुम्हाला दाखवेन मी. इथे आलात तर तुम्ही कुठे स्टे करायला पाहिजे, कुठे काय नाश्त्याचं आहे तर मी ते तुम्हाला दाखवते. सध्या मी तुम्हाला खालून दाखवते की इथे कुठे आम्ही स्टे केलेला, तो परिसर मी खालून तुम्हाला दाखवते. ठीक आहे. एक नाव आहे श्री भगवानगड संस्थान अतिथी भवन. हे असं आहे, अशा रूम्स आहेत आणि रूम्स मी काल पण तुम्हाला आतून दाखवले आहेत, आताही तुम्हाला दाखवते. छान आहे परिसर आणि क्लीन आहे, नीट आहे. इथे गरम पाणी मिळतं, हॉट वॉटर. इथून तुम्ही गरम पाणी घेऊ शकता. इथून गरम पाणी घेऊन तुम्हाला मग आतमध्ये आंघोळीसाठी ते वापरावं लागतं. तर छान आहे परिसर, मी खालूनही दाखवते तुम्हाला. तर कधी आलात तर <clears throat> इथे तुम्ही स्टे करू शकता रिझनेबल प्राईजमध्ये. आम्ही जेवढे एन्क्वायरी केले त्याच्यामध्ये हे आम्हाला रिझनेबल प्राईजमध्ये मिळालं. किंवा इकडे पार्किंगला पण जागा आहे, पार्किंग पण करू शकता गाडीने जरी आलात तरी. इथे श्री संत भगवान बाबा मंदिर आहे परिसरात, खूप स्वच्छ आहे. मंदिराचा परिसर पण मी तुम्हाला दाखवणार. इथे इन्क्वायरी काउंटर आहे, इथे तुम्ही इन्क्वायरी करू शकता.
कितना वजन लेके चल रही अंडा तू? दे वजन उसके हाथ में, उसको बुरा लग रहा है, दे भाई उसके हाथ में वजन. हर्षद, आता कुठे चाललोय आपण? हा, कसं चाललोय?
बाय.
पाय चालत.
पायी यात्रा.
अरे कसं रे, देवासाठी पण खोटं बोलतात माणसं.
पायी यात्रा चाललोय देवा.
अशी खोटं बोलतात माणसं. ते तिकडे नाश्ता करायला गेले, ते इथे या, इथे या म्हणजे कुठे आम्हाला माहित नाही. या, आम्ही चाललोय आता बस स्टँडवर.
ना.
बस स्टँडवर चाललोय, पंढरपूर बस स्टँडला. वीस रुपये. रिक्षा बघतोय पंढरपूर डेपोत जाण्यासाठी. चला ना, चालत जाऊया. चला, पुढचं मी तुम्हाला दाखवते.
तो बोलतोय आता अर्टिगा करते तीन हजार. पागल आहे.
पागल आहे काय? काय मूर्ख आहे. हा चल चल.
चल चल के जाते.
कॉन्फिडन्स लेवल बघा. काल काल पायाची काल पायाची एवढी वाट लावलेली, दोघ माणसांनी उचलून दिलं आणि कॉन्फिडन्स बघा.
आम्ही चालतच जाणार. आम्ही चालतच जाणार.
हे बघा, इथे तुम्हाला हार मिळतील. एक मिनिट कृष्णा, इथे तुम्हाला हार मिळतील, गजरे मिळतील. आणि ते आम्ही नाश्ता केलेला इथेच पुढे आहे, इथेच पुढे कॉर्नरला आहे ते. ए चंद्रभागा यात्रा बसस्थान बसस्थानक, सॉरी. हे बघा, हे पंढरपूरचं नवीन बसस्थानक आहे, चंद्रभागा यात्रा बसस्थानक. हे बघा. सॉरी हा, जरा मध्ये मध्ये बोलता बोलता असं वर्ड्स इकडे तिकडे होत आहे, ते सवय नाही ना, नवीन नवीन करते, सवय होईपर्यंत जरा ऍडजस्ट करून घ्या. बघा, हा खूप मोठा परिसर आहे, नवीन बस स्थानक आहे, नवीन बस डेपो आहे चंद्रभागेचा इकडे पंढरपूरचा. तर तुम्ही इथे येऊ शकता बस पकडायला. आम्ही अक्कलकोटला जायला इथूनच बस पकडायला आलो. आतून पण दाखवते तुम्हाला, मस्त नवीन केलं हे बघा. बस बस बस. आ- आभाळ काय मस्त दिसतंय भाई, भारीच. हे बघा, आतून दाखवते, इथे बसायला वगैरे सोय आहे, तुम्ही इथे बॅग बीग ठेवून बसू शकता. चला चला, बस आली, बस आली, चला पळा, बस आली, बस आली, पळा पळा. एक मिनिट जरा आम्हाला जागा द्या. मंडळी, ही चंद्रभागा नदी आहे. जाता जाता आम्ही शेवटचं तिचं दर्शन घेतोय.
मस्त ना? एस टी महामंडळ.
जिंदाबाद.
अंडा नाही, ती प्रियांकाला तोंड काढायला सांग, मग क्लिक करते. अरे हा.
अरे अरे, सब लोग
हा. नहीं, लवेश नहीं आ रहा है.
सेल्फी काढो.
रुक रुक. बघा, एस टीने प्रवास करतोय. लय भारी वाटतं, लयच म्हणजे लयच, आता कायच भारी. तर मित्रांनो, आम्ही आलो आहोत अक्कलकोटला. आता इथे अक्कलकोटला एक जागा घेतली आहे आम्ही, इथे एक रूम घेतला आहे आणि आम्ही आता तयारी केलेली आहे आणि आता आम्ही स्वामींच्या दर्शनाला चाललो आहोत. हम्म, मी तुम्हाला सांगेन कुठे आम्ही स्टे केला आहे ते मी तुम्हाला दाखवेन नंतर. ओके, चला, बाय बाय. आपण आता यात्री निवास, भक्त निवासमध्ये आलो आहोत. हे वटवृक्ष मंदिरापासून पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. इथे तुम्हाला स्टेसाठी जनरल हॉल हंड्रेड रुपीजपर्यंत आणि डॉ डॉर्मेटरी बेड टू हंड्रेड रुपीजपर्यंत अवेलेबल होतील. खूप सुंदर आहे हे. बघा तुम्ही आतून तुम्हाला मी दाखवते. फक्त इथे एकच प्रॉब्लेम आहे की तुम्हाला कॉमन टॉयलेट्स इथे यूज करावे लागतील, सेपरेट टॉयलेट्स भेटणार नाहीत. आणि मे बी ह्याच एक कारणामुळे आम्ही इथे स्टे नाही केला, आम्ही दुसरीकडे स्टे केला. पण मी तुम्हाला दाखवते किती सुंदर बांधलेली आहे बिल्डिंग. इथे स्वामींची एक मूर्ती आहे, मस्त मूर्ती आहे. स्वामी शेषनागावर स्वार आहेत तशी, छान आहे. बिल्डिंग पण खूप स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवलेली आहे. सगळीकडे स्वच्छता आहे लोकांना आराम करण्यासाठी. जागोजागी स्वामींचे फोटो, मूर्ती तुम्हाला दिसतील. ही मूर्ती तर खूप खास आकर्षण आहे. किती वेळा पाहावं तर पाहतच राहावं असं वाटतं. खूप सुंदर मूर्ती आहे, साक्षात स्वामीच आहेत असं वाटतं. बिल्डिंगची वरची बाजू मी ही तुम्हाला मी दाखवते. बघा किती माळे आहेत, किती उंच आहे बिल्डिंग. खूप छान बांधलेली आहे बिल्डिंग.
तम अंश पर कंड जिमी कंस पर धोमलिच्छ वंश पर शेर शिवराज है. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
यात्री निवास बिल्डिंगच्या समोरच यात्री भुवन भक्त निवास आहे. आम्ही तिथे स्टे केला. तिथे तुम्हाला तीनशे रुपयापासून दोन हजार सातशे रुपयापर्यंत A C, non A C, attach bathroom rooms मिळतील. रूमवर जाऊन फ्रेश होऊन आम्ही निघालो स्वामींच्या दर्शनासाठी. हा रस्ता सरळ स्वामींच्या मंदिराकडे जातो. या रस्त्याच्या दोन्ही बाजूला तुम्हाला खूप सारी दुकानं दिसतील. तिथून तुम्ही पूजेचं सामान, प्रसाद खरेदी करू शकता. स्वामींचे फोटोही तुम्हाला इथे और आणि मूर्त्याही तुम्हाला इथे भेटतील. हा मंदिराच्या मुख्य दरवाजा बाहेरचाच परिसर आहे. इथे तुम्ही बाहेर चप्पल काढून तुम्ही आतमध्ये जाऊ शकता. हा मंदिराचा मुख्य दरवाजा आहे. बघा, इथे टी व्ही लावला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इथूनही स्वामींचं दर्शन व्यवस्थित होऊ शकतं. हा वटवृक्ष मंदिराच्या आतला परिसर आहे. हे स्वामींचं मंदिर आहे. त्याच्या बाहेरच वटवृ वटवृक्ष आहे.
नारदादि योगी वृंद वंदितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
हे मंदिराबाहेरील मार्केट आहे. इथेही तुम्ही काही वस्तू तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही खरेदी करू शकता. मी स्वामींच्या पादुका पूजनासाठी इथूनच घेतल्या. अक्कलकोटला आलात तर मुख्य मंदिराशिवाय अजून तीन स्थळांना नक्की भेट द्या. त्यातलं पहिलं स्थळ आहे खंडेरायाचं मंदिर. अक्कलकोटमध्ये स्वामी महाराज पहिल्यांदा तिथेच आले होते. तिथे त्यांच्या चरण पादुकाही आहेत. दुसरं मंदिर त्यांचे परमभक्त चोळप्पा ह्यांचा मठ. तिसरं ठिकाण म्हणजे गुरु मंदिर, बाळाप्पा मठ. तिथे त्यांच्या पावलांचे ठसे सुद्धा उमटलेले तुम्हाला दिसतील. तर या तीन ठिकाणाही ठिकाणांनाही भेट द्यायला विसरू नका. काही कारणास्तव या व्हिडिओमध्ये मला ती कव्हर करता नाही आली आहेत.
विण नोहे साधु मुनी जन, गुरु विण साहू कैसे जीवन, गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण.
स्वामींचं दर्शन घेतल्यावर आम्ही अन्नछत्रात गेलो आणि तिथे महाप्रसादाचा लाभ घेतला. तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही इथे सेवाही देऊ शकता. व्हिडिओची समाप्ती करण्यापूर्वी मी तुम्हाला तुळजाभवानी मातेचं दर्शन घडवते, जे वटवृक्ष मंदिराच्या परिसरातच आहे. आणि तुम्ही सुद्धा मला कळवा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. रामकृष्ण हरी.